नमस्कार, तुम्ही पाहताय महाहिट 24 मराठी आणि mahanewslive. मी चेतन मिठारी आपलं स्वागत करतो. खरे तर कोल्हापूरचे प्रश्न गेल्या कित्येक वर्षांपासून जसेच्या तसे आहेत. आतापर्यंत कोल्हापूरवर अनेक पक्षांचा झेंडा फडकला, आतापर्यंत कोल्हापूरवर अनेक सत्ता आल्या, पण कोल्हापूरच्या प्रश्नांची सोडवणूक कुठेतरी झाली आहे का, हा प्रश्नही तसाच आहे. आजवर अनेक सत्ता आल्या, kolhapur महानगरपालिकेमध्ये अनेक महापौर झाले, तब्बल 46 महापौर kolhapur महानगरपालिकेनं बघितले, या शहरानं बघितले, पण कोल्हापूरचे प्रश्न सुटलेत का? kolhapur जे सर्वसामान्यांच्या मनातलं आहे, सर्वसामान्यांच्या स्वप्नातलं आहे, ते kolhapur त्यांना मिळतंय का? हे सगळे प्रश्न आहेत. या प्रश्नांसंदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत kolhapur महानगरपालिकेच्या 47व्या नूतन महापौर सरिता मोरे मॅडम, त्याचबरोबर उपमहापौर भूपाल शेटे सर, त्याचबरोबर सभागृह नेते दिलीप पवार सर हे आपल्यासोबत आहेत. तर त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि पहिल्यांदा दोन्ही पदाधिकाऱ्यांचं आणि तुमचंही सर मी मनापासून अभिनंदन करतो. महाहिट 24 मराठीतर्फे आपलं मनापासून अभिनंदन.
Thank you.
खरं तर कोल्हापूरमध्ये सध्या महापौर निवडीवेळी जो झालेला वाद होता, जे झालेलं राजकारण होतं, त्या संपूर्ण गोष्टींच्यामुळं kolhapur जिल्ह्याचं नाव राज्यभर गाजलं. त्यावेळी जो वाद झाला होता त्यामुळे संपूर्ण जिल्हा ढवळून निघाला होता. पोलीस प्रशासन आणि पदाधिकारी, पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये झालेला वाद होता. या वादासंदर्भात तर आपण बोलणारच आहोत. त्यापूर्वी मी या दोन्ही जे पदाधिकारी आहेत, महापौर, उपमहापौर आहेत, त्याचबरोबर सभागृह नेते आहेत, या तिघांना मला welcome करायचं आहे. महाहिट 24 मराठीच्या स्टुडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. त्याचबरोबर मॅम, आपण महापौर म्हणून निवड झाली आपली, तर त्याबद्दल काय भावना आहेत तुमच्या?
मी महापौर जे आहे ते पूर्ण kolhapur शहराचं लक्ष लागून राहिलेले आणि तळागाळातून आलेल्या सर्व जनतेच्या मनातला जे महापौर म्हणतात तेच मी आज या ठिकाणी हे झालेले आहे, स्थापन झालेले आहे.
नूतन उपमहापौर म्हणून भूपाल शेटे सरांची निवड झाली आहे, त्या संदर्भात आपण त्यांना विचारणार आहोत. सर, तुमच्या नेमक्या भावना काय आहेत?
छत्रपती शाहूराजांच्या नगरीमध्ये राष्ट्रवादीच्या महापौर मोरेवहिनी आणि माझी निवड आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष नगरसेवकांनी बहुमताने आम्हाला या ठिकाणी निवडून दिलं. या ठिकाणी जिल्ह्याचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी आपला महापौर होण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार करण्याचा फार मोठा प्रयत्न केला, पण त्यांना आमच्या स्वाभिमानी नगरसेवकांनी दाद दिली नाही. त्याचबरोबर kolhapur महापालिकेला जाणून बुजून ही राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये ज्या महापालिका आहेत त्या संपूर्ण महापालिकेमध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी त्यांनी भाजप शिवसेना सत्ता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी दिला गेला, पण kolhapur महापालिकेला जास्तीत जास्त कमी निधी मिळणारी ही महापालिका म्हणून या भारतात नोंद करावी लागेल. 2 कोटी 59 लाख रुपयेचा निधी या kolhapur महापालिकेला या महाराष्ट्र शासनाकडून मिळालेला आहे. ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. छत्रपती शाहूराजांच्या नगरीमध्ये यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, पण निधी मात्र दिलेला नाही, त्यामुळे विकास कामं रखडलेली आहेत. त्याचबरोबर आम्ही आदरणीय महापौरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांना या महिन्यामध्ये आम्ही एक निवेदन देणार आहे की बाबा तुम्ही kolhapur महापालिकेला अत्यंत अल्प प्रमाणात निधी का देताय आणि एक महिन्यामध्ये जर आपण निधी दिला नाही तर महापौरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस, अपक्ष नगरसेवक मुख्यमंत्र्यांमध्ये मंत्रालयामध्ये जाऊन आम्ही एक आंदोलन आणि एक उपोषण करणार आहे. त्याचबरोबर त्यांनी जो ह्या सत्ता मिळवण्यासाठी जो काही आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणात केला, तोच पैसा जर या kolhapur शहरामध्ये घातला असता, दिला असता, तर हे kolhapur शहर उजळून निघालं असतं, या शहराचा विकास झाला असता.
ज्या मोठ्या मोठ्या ऑफर्स त्यांनी दिल्या लोकांना, त्याच्या तर kolhapur चा भरपूर विकास झाला असता.
फार मोठ्या ऑफर्स दिल्या गेल्या, विकास झाला असता.
हा सगळा जो काही प्रकार झालाय, ह्या दोन्ही पदाधिकाऱ्यांच्या मते या ठिकाणी प्रचंड पैसा ओतण्याचं काम झालं, घोडेबाजार झाले असं लक्षात येत असलं तरी एक महापौर म्हणून तुमची जबाबदारी काय आहे, काय व्हिजन आहे, हे मला तुम्हाला विचारायचं आहे मॅम.
प्रथम आम्ही ज्या प्रलंबित मागण्या आहेत या kolhapur शहराच्या, भरपूर मागण्या तशाच म्हणजे हे झालेल्या आहेत, राहिलेल्या आहेत. त्याच्यात थेट पाईपलाईनचा प्रश्न आहे, शाहू समाधीस्थळ आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, पाणी प्रश्न मोठा भेडसावत आहे. ह्या मागण्यांनाच आम्ही प्राधान्य देऊन त्या मागण्या सोडवण्याचा म्हणजे अगदी मनापासून प्रयत्न करणार आहे.
kolhapur मध्ये अनेक समस्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता नूतन उपमहापौर म्हणून भूपाल शेटे सर आपली निवड झाली आहे, आपण नियुक्त झालेले आहात, तर तुमचा जो काही कार्यकाळ असेल त्यामध्ये तुम्ही नक्कीच विकास कामं कराल अशी अपेक्षा आहे. पण दुसरीकडे तुम्ही ज्यावेळी नगरसेवक म्हणून काम करत होता त्यावेळेचे प्रश्न काय होते, आता तुम्ही उपमहापौर म्हणून नियुक्त झालेला आहात, तर यावेळी तुम्हाला प्रश्न काय आहेत आणि त्यांची सोडवणूक तुम्ही कशा पद्धतीने करणार आहात?
1990पासून मी नगरसेवक असल्यामुळं प्रशासनातील मी अभ्यास करणारे कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं प्रशासनातील काही अधिकारी काम चुकारू अधिकारी आहेत, त्यांना मी आणि आदरणीय महापौर ब्रेक लावणार आहे. आणि आम्ही आणि महापौर आणि असं ठरवलेलं आहे, सोमवारी आमचा ऑफिस प्रवेश होणार आहे, त्याच्यानंतर आम्ही सत्कार कुठे घेणार नाही आहे. त्याचबरोबर आम्ही पूर्ण वेळ या समाजसेवेसाठी आम्ही करणार आहे, जनतेचा विकास करणार आहे.
kolhapur च्या जनतेसाठी ठेवणार आहे.
आणि आदरणीय महापौर मोरे वहिनी आणि मी उपमहापौर भूपाल शेटे आम्ही असं या शहराच्या जनतेला काम करून दाखवणार आहे की महापौरांची आणि उपमहापौरांची आठवण ह्या जनतेला राहील अशा पद्धतीचा विकास कामाचा आम्ही मोठ्या प्रमाणात विकास कामं करणार आहे.
सर, आत्ताच तुम्ही एक मुद्दा मांडला की पदाधिकारी असतील, महानगरपालिकेतले पदाधिकारी आणि जे कोणी अधिकारी आहेत यांच्यामधला वादाचा तुम्ही एक दुवा सांगितला की त्यांच्यामध्ये वाद होत आहेत, ते थांबवणार आहे, तुम्ही कामचुकारपणा थांबवणार आहे. आतापर्यंत काही उदाहरणं आहेत का तशी? काय झाले नेमकं ते आम्हाला ऐकायला आवडेल.
kolhapur महापालिकेमध्ये आपल्याला माहीत आहे की मी माहिती अधिकाराखाली जवळजवळ kolhapur महापालिकेचे माझ्याकडे 15 ते 16 हजार पेपर मी मिळवलेले आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात मी त्याचा अभ्यास केलेला आहे. kolhapur महापालिकेतील मधील TDR घोटाळा जवळजवळ 35 कोटीचा घोटाळा मी काढला आणि तो रद्द केला. 11 अधिकाऱ्यांना निलंबित केलं. त्यानंतर परचेस नोटीस घोटाळा हा kolhapur आतला मी काढला. 300 कोटीच्या जागा ह्या अधिकाऱ्यांनी संगनमताने त्या बिल्डरच्या घशात घातला. ते देखील प्रकरण आम्ही आदरणीय महापौरांच्या अध्यक्षतेखाली ओपन करणार आहे, सभागृह नेते गटनेत्यांच्या खाली. त्याचबरोबर पार्किंग घोटाळा काढला, त्याचबरोबर अकोमोडेशन घोटाळा काढला, असे बरेच घरपाळा घोटाळा काढला. असे अनेक घरपाळे घोटाळे काढताना आमच्या असं निदर्शनास आलं की काही लॉबी आणि काही अधिकारी यांचं एवढंच संगनमत आहे, काही बिल्डर लोकांच्या फायली हे अधिकारी घरी बसून जाऊन परवानगी देतात आणि सर्वसामान्य नागरिकांना मात्र हेलपाटे मारायला होतात. आणि अधिकारी आणि काही बिल्डर लॉबींचं एवढ्या मोठ्या प्रमाणात घनिष्ठ संबंध आहेत, ते सगळे उद्ध्वस्त करण्याचं काम मी, महापौर, आमचे गटनेते, सभागृह नेते हे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. कारण पूर्णपणे आम्हाला या अधिकाऱ्यांचं जे काही काम चुकारपणा आहे, जे काही कर्तव्यात कसूर आहे, ज्या काही सर्वसामान्य नागरिकांना ते हॅरेसमेंट करतात, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतात, त्यांना मात्र लगाम लावण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि बरेच अधिकारी ह्या घोटाळ्यात अडकलेले आहेत, त्यांना मात्र मी ह्या आमच्या विठ्ठल रामजी शिंदे चौकातून बेड्या घालून नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तो लढा माझा, मी जरी उपमहापौर असलो तरी माझा पूर्वीचा जो लढा सुरू आहे प्रशासनाबरोबर आणि भ्रष्ट अधिकाऱ्याबरोबर, तो लढा मात्र मी सुरूच ठेवणार आहे. आणि जनतेला एक चांगले महापौर आणि उपमहापौर झाले या छत्रपती शाहूराजांच्या नगरीला आणि विकास कामं ही आम्ही मोठ्या प्रमाणात करण्याचा जास्तीचा आमचा प्रयत्न राहील. आणि जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्यावर आमचा अंकुश राहील. दुसरं, आम्ही पूर्ण वेळ महापौरांनी मी, आमचे गटनेते, सभागृह नेते, आम्ही पूर्ण वेळ हे जनतेसाठी उपलब्ध राहणार आहे, जनतेच्या विकासासाठी राहणार आहे, जनतेच्या कामासाठी आमचा पूर्ण वेळ आम्ही देणार.
मला सरिता मोरे मॅडमकडे वळायचंय. kolhapur चे अनेक प्रश्न आहेत, तसाच एक प्रश्न आहे तो म्हणजे शालिनी सिनेटोनचा प्रश्न आहे. त्या प्रश्नासंदर्भात मला विचारायचं आहे, गेली कित्येक वर्ष तो प्रश्न प्रलंबित आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
सकाळीच आम्ही त्या कार्यक्रमाला जाऊन आलो. आता ते का शालिनी सिलिंगटोनचा जो प्रश्न आहे त्याला आम्ही प्रायोरिटी देऊन ते प्रश्न आम्ही मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सकाळीच मी तिथं त्याची घोषणा पण केलेली आहे. प्रायोरिटी देऊन ते पहिला प्रश्न आताच सोडवणार आहे.
आदरणीय महापौरांनी आम्ही अखिल भारतीय चित्र महामंडळाजवळ आज सकाळी आमचा कार्यक्रम झाला. शालिनी सिनोडनचा भ्रष्टाचार, राज्यमंत्र्यांनी केलेल्या चुका, अधिकाऱ्यांनी केलेल्या चुका, आयुक्तांनी केलेल्या चुका ह्या मी काढलेल्या आहेत. आता महापौरांनी त्याला गती लावलेली आहे. शालिनी सिनेटोन ही 47 एकर जागा आहे आणि हे चांगदेव घुगरे म्हणून जे बिल्डर आहेत, नाशिकचे बिल्डर, ह्या बिल्डर महाशयांनी अधिकाऱ्यांना धरून ज्या वेळेला लेआउट केला त्यावेळेला शालिनी सिनेटोनसाठी 7.5 एकर जागा आरक्षित ठेवलेला आहे, तसं नोटराईज हमीपत्र दिलेलं आहे. असं असताना देखील हे राहिलेले पण भूखंड अगोदर 47 एकर जागा गेली, परत राहिलेली ही 7.5 एकर जागा ही मिळवण्यासाठी त्यांनी अधिकाऱ्याशी संगनमत केलं आणि ती जागा मिळवण्यासाठी त्यांनी तो पत्रव्यवहार सुरू केला. सभागृहामध्ये प्रकरण आणलं, त्याला आम्ही विरोध केला. त्याच्यानंतर हे घुमरेंनी राज्यमंत्र्यांच्याकडे अपील केलं. राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्याकडे अपील केल्यानंतर आमच्या ह्या आयुक्तांनी ते वारसा स्थळामध्ये, ऐतिहासिक वारसा स्थळामध्ये हेरिटेजमध्ये घालतो म्हणून सांगितलं, त्याला आम्ही मान्यता दिली. त्यानंतर हरकती झाल्या. हरकती झाल्यानंतर शहरातील नागरिकांनी, मी स्वतः की शालिनी सिनेटोन व्हायला पाहिजे म्हणून असं आम्ही सर्व नगरसेवकांनी आणि सर्व शहरातल्या नागरिकांनी हरकती दिल्या. फक्त एकच हरकत त्याला विरोध आली, ती म्हणजे त्या चांगदेव घुमरेची, त्या बिल्डरची. त्यानंच असं म्हटलं की इथं शालिनी सिनेटोन होऊ नये. त्याच्यानंतर राज्यमंत्र्यांच्याकडे दिल्यानंतर हा प्रश्न ज्यावेळा सभागृहात आला त्यावेळा मी आयुक्तांना सांगितलं की आयुक्त साहेब, तुम्ही हेरिंगला स्वतः जायला पाहिजे, कोणत्याही अधिकाऱ्याला तुम्ही पाठवू नका. तर त्यांनी एक उपशहर रचनाकार म्हणजे मुख्याध्यापक पाठवायच्याऐवजी त्यांनी शिपाई पाठवला आणि त्या उपशहर रचनाकारनं स्वतः आयुक्त म्हणून सह्या, उपायुक्त म्हणून सह्या मारलेल्या आहेत. त्याच्यावर देखील NS Patil त्याचं नाव, त्याच्यावर देखील आम्ही फौजदारीची मागणी केलेली आहे. आणि राज्यमंत्री रणजित पाटलांनी छत्रपती शाहूराजांच्या नगरीचा विचार केला नाही, त्या बिल्डरचा विचार केला. परत हेरिटेजमध्ये जे आम्ही ते घेतलेलं आहे, ऐतिहासिक वारसा स्थळामध्ये घेतलेला आहे, त्याचा विचार केला नाही. तिथल्या प्रधान सचिवनी, तिथल्या नगर विकास सचिवनी अत्यंत पद्धतशीरपणे कटकारस्थान करून ऑफिस प्रस्ताव आमच्या महासभेनं मंजूर केलेला ऑफिस प्रस्ताव तो बाजूला ठेवला आणि रणजित पाटलांनी एक पात्री त्याच्यावर निर्णय दिला. त्याच्यानंतर ते प्रकरण आम्ही ओपन केलेलं आहे, त्यामध्ये रणजित पाटील देखील अडकलेले आहेत. आणि आता महापौरांचा ऑफिस प्रवेश झाल्यानंतर दुसऱ्या मीटिंगमध्ये आम्ही सर्वजण या विषयावर तुटून पडणार आहे आणि या शालिनी सिनेटोनच्या प्रकरणात जे भ्रष्ट अधिकारी अडकलेले आहेत त्यांच्यावर आम्ही निलंबितची कारवाई मागितलेली आहे. आयुक्तांना सांगितलेलं आहे फौजदारी त्यांच्यावर करायला पाहिजे आणि आयुक्तही त्यामध्ये दोषी आहेत, कारण स्वतः आयुक्तांनी त्या हेरिंगला जाणं गरजेचं होतं. आयुक्त जाणून बुजून गेलेले नाहीत, त्यामुळं आयुक्त देखील ह्याला जबाबदार आहेत आणि आयुक्तांच्यावर देखील कारवाई व्हावी यासाठी आम्ही प्रधान सचिवांच्याकडं या सभागृहामध्ये मागणी करणार आहे.
नक्कीच शालिनी सिनेटोनचा जो प्रश्न आहे तो सुटावा असं संपूर्ण कोल्हापूरकरांना वाटतंय, पण त्याचबरोबर अजून एक प्रश्न कोल्हापूरमध्ये प्रकर्षानं जाणवतोय, गेली कित्येक वर्ष झालं तो प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे जयंती नाल्याचा प्रश्न. जयंती नाल्याचं पाणी थेट पंचगंगेत मिसळतंय, पंचगंगा ही प्रदूषित झाली आणि त्याचा फटका इचलकरंजीसह शिरोळ तालुक्याला संपूर्ण बसतोय, त्याचबरोबर कोल्हापूरवासियांना सुद्धा बसतोय. मग या संदर्भात मला तुम्हाला विचारायचंय सर की कशा पद्धतीने तुम्ही उपमहापौर म्हणून काम करणार आहात आणि कशा पद्धतीनं हे पंचगंगेचं प्रदूषण आहे ते थांबवणार आहात?
यासाठी आम्ही दुधाळी STP सुरू केलेला आहे, पण त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्याचं काम अपुरं ठेवलेलं आहे. त्यानंतर विश्वाचा जो बावड्याचा आहे STP तो देखील अपुरा ठेवलेला आहे. आणि आयुक्तांनी काय केलेलं आहे, त्याला दंड केलेला आहे, 11 कोटी रुपये दंड केलेला आहे आणि त्याला बिलं देण्याचा पण प्रयत्न केलेला आहे. तो देखील आम्ही महासभेमध्ये विषय उपस्थित करणार आहे. तुम्ही दंड करायला लागलाय, पण दंड करण्याऐवजी त्याची तुम्ही कामं करून घ्यायला पाहिजे. कामं करायच्या अगोदर त्याची तुम्ही बिलं द्यायला लागलेला आहे. आणि त्यामुळं महापौरांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आता सोमवारी आमचा ऑफिस प्रवेश झाल्यानंतर पहिल्यांदा आमची भेट असेल ते या दोन STPवर भेट आहे. कारण या आपण सांगितलं ते बरोबर आहे, यामुळं अनेक लोक या ई वॉर्डचं जर बघितलं आणि इचलकरंजी साहेब कोल्हापूरचा ई वॉर्डचा जर भाग बघितला तर घरोघरी लोक आजारी पडलेले आहेत. घरोघरी प्रत्येक पेशंटला म्हणजे आजारानं ग्रासलेला आहे आणि त्यासाठी सर्वस्वी हे प्रशासन जबाबदार आहे. इकडं मोठ्या मोठ्या STP ते मंजुरी करून आमच्याकडून घ्यायच्या आणि ते काम स्लो डाऊन करायचं. त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही 10 वेळा सांगितलं की याला ब्लॅकलिस्ट टाका, तर हे ब्लॅकलिस्ट टाकत नाहीत. दंड सुरू तो पण आम्ही आवाज उठवला सभागृहामध्ये, म्हणून तिने दंडाची रक्कम वाढवली. यामध्ये काय होते, मोठ्या प्रोजेक्टमध्ये जो कन्सल्टंट असतोय तोच आणि प्रशासन हेच टेंडर बनवत असतात. पण आम्ही त्यांचा अभ्यास केल्यानंतर आमच्या लगेच लक्षात येते यामध्ये चिटिंग चोरी व्हायला लागलेलं आहे. आता एवढ्या मोठ्या STPवर आपण प्रचंड मोठा खर्च करून देखील ते STP सुरू होत नाही. जनतेच्या खिशातून मात्र आपण पैसा अगोदरच काढून घेतले आणि त्यामध्ये जे काम अपूर्ण राहिलेलं आहे त्यामध्ये आमची मागणी अशी होती की ताबडतोब त्याला काळ्या यादीमध्ये घालवा, त्याला ब्लॅकलिस्ट करा. पण हे न करता त्याला मुदतवाढ देणे अशा पद्धतीचं जे काम चालू आहे इथून पुढे ते तसं होणार नाही. आम्ही त्याला ब्रेक लावणार आणि स्वतः आयुक्तांना त्या ठिकाणी आम्ही महापौर आमचे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी त्या STPवर नेऊन सांगणार आहे की तुम्ही हे करणार आहे का नाही आणि ही जी जबाबदारी सर्वस्वी तुमच्यावर आहे. आणि आम्ही स्वतः त्यांच्यावर आता गुन्हे दाखल चालू करणार आहे. आम्ही स्वतः नगरसेवक उपमहापौर म्हणून महापौर म्हणून, कारण या लोकांच्या जीविताशी तुम्ही खेळायला आलेला आहे. आम्ही एकदा सभागृहात म्हणलेलो होतो, आयुक्तांना म्हणलं की तुम्ही या पंचगंगेच्या शेजारी एखादी भाड्याची खोली घेऊन तुम्ही तिथं राहावा आणि म्हणजे तुमच्या फॅमिलीला किती रोग होतात, किती आजार होतात ते बघा, असं मी एकदा सभागृहात देखील सुनावलेलं होतं.
आता मी वळतोय महापौर सरिता मोरे मॅडमकडे. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की गेल्या कित्येक वर्षांपासून थेट पाईपलाईनचा प्रश्न आहे. कोल्हापूरकरांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळावं म्हणून कुठेतरी ती पाईपलाईन आणण्याचा प्रयत्न केला होता, मात्र दुसरीकडे ती पाईपलाईन कोल्हापूरमध्ये येऊ नये यासाठी बरंच राजकारण झालं, बऱ्याच ग्रामपंचायतींचा आणि महानगरपालिकांचा वाद झाला आणि या सगळ्यातून ते पाईपलाईनचं काम जे आहे ते रखडलंय. कोल्हापूरकरांना शुद्ध पाणी मिळावं असं कुठेतरी वाटत होतं, पण ते मिळेल की नाही याची आता खात्री नाहीये. त्याबद्दल काय सांगाल?
आता आम्ही तिथे जे 4 गावं आहेत ती सोळांकूर वगैरे आणि बाकीची 2-3 गावं आहेत, त्यांचे जे सरपंच वगैरे आहेत त्यांची एक आम्ही मिटिंग घेऊन पुढील त्या कामासाठी आम्ही पुढची वाटचाल चालू करणार आहे.
आपल्यासोबत महानगरपालिकेचे सभागृह नेते दिलीप पवार सर आहेत, त्यांच्याकडे मी वळतोय. सभागृह नेता म्हणून कशा पद्धतीनं तुमचं काम आहे आणि आगामी काळामध्ये जितका काळ तुमच्याकडे हे पद असेल त्या काळामध्ये तुमचं काम कशा पद्धतीने चालणार आहे त्या संदर्भात आम्हाला ऐकायला आवडेल.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता आहे. महापौर उपमहापौर काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचे, त्यामुळं सभागृह नेता म्हणून यांना काम करायची संधी म्हणजे यांनी जनतेनं दिलेलीच आहे. आम्ही देखील यांना सभागृह नेता या नात्यानं जे ते निर्णय घेतील, आता ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत, कारण एक पदावर मोठ्या पदावर महापौर आणि उपमहापौर या पदावर बसल्यामुळं त्यांनी जे निर्णय घेतील त्या निर्णयाला ठाम पाठिंबा द्यायचं काम सभागृह नेते आणि सर्व नगरसेवक आम्ही करणार आहोत. जे निर्णय ते घेतील त्याच्या पाठिंबा आम्ही ठाम निर्णय राहणार आहे, एवढे मी सांगू इच्छितो.
पवार सर, अजून मला एक प्रश्न विचारायचा आहे की सभागृह नेता म्हणून परवा जो काही महापौर निवडीवेळी वाद झाला होता, पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये जो वाद झाला होता, एक सभागृह नेता म्हणून सभागृहाला गालबोट लावणारी ती घटना होती असं मला कुठेतरी वाटतंय, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
नियमाप्रमाणे आम्ही बरोबर 10:30 वाजता तिथं आलेलो होतो. सगळ्यांनी त्या हे बघितलेलंच आहेत, कॅसेट बघितलेले आहेत. कारण नियमाप्रमाणे येत असताना आमच्याकडं हे मागितलं, डेटिंग कार्ड मागितलं. मागितल्यानंतर आम्ही ते दाखवत होतो. रीतसर आम्ही लोकशाहीप्रमाणे आम्ही नियमाप्रमाणे बरोबर 10:30 ते 10:45 दरम्यान आम्ही आत जात होतो. पोलिसांनी जाणून बुजून त्यांनी DYSPने ते वाद घातला, कारण त्यांना काय करायचं होतं हे आम्हाला देखील कळत नाही. मला वाटतं महानगरपालिकेनं त्यांना पोलीस खात्याला ताबा दिलेला होता. पण ताबा दिल्यानंतर बाकीचे आमचे लोकप्रतिनिधी येऊन, म्हणजे हे येऊन, प्रशासन येऊन, प्रशासन अधिकारी जे येतील ते त्याप्रमाणे ते आत सोडायचं होतं. आम्ही आमचे नेते मुस्लिम साहेब आणि हे सगळं सांगत होते त्यांना की हे नगरसेवक फेटे घालून जे नगरसेवक आले ते आज सोडा. आज सोडल्यानंतर तुम्ही ती काय असेल ते आयडेंटिटी कार्ड वगैरे काय असेल ते तुम्ही हे तपासा. आणि आम्ही काय दरोडे करायला हे करायला आलेलं नाही. चांगल्या पद्धतीने सांगत असताना देखील त्यांनी वाद घातला आणि हे चुकीचा वाद, कारण कुणीतरी त्यांना वरचा हात असल्याशिवाय होऊ शकत नाही. त्यांना कुठंतरी मला वाटतं एक प्रमोशन पाहिजे असेल. आता 6-7 महिने ते ट्रेनिंगसाठी आलेले आहेत. ट्रेनिंगला येणारा पोलीस खात्यातला मनुष्य कशा पद्धतीचा पाहिजे, एक चांगल्या प्रकारचे हँडल करण्याचं काम त्याचं आहे. परंतु वाद घालून कुठंतरी विस्कळीत करायचं काम त्यांचं होतं. कुठंतरी वातावरण निर्मित करायचं आणि त्याला वेळ घालवायचा, उद्या धराधरी झाल्यानंतर काठी हातात चार्ज करायचा, त्यानंतर पुढं काय हे करून हे विस्कळीत करण्याचा प्रयत्न त्यांचा होता, असा माझा ठाम त्यांच्यावर आरोप आहे. कारण हे कोण करते हे करते हे सगळ्या kolhapur शहरांना जिल्ह्याला माहीत आहे. कारण सत्ता ज्याची असेल तो त्याचा पारधी म्हणजे तो सांभाळणार आहे.
माझा तर आरोप आहे पालकमंत्र्यावर, कारण पालकमंत्र्याने जी ऑफर केलेली होती ज्या लोकांना, ज्या आमच्या नगरसेविकांना जे त्यांनी सांगितलेलं होतं फोडण्याचं राजकारण, त्यांनी काही करून भाजपचा महापौर आणि भाजपचा उपमहापौर करायची त्यांची इच्छा गेली सातत्यानं 3 ते 4 वर्षे चालू आहे. 3 वर्षे झाले त्यांनी ती इच्छा पूर्ण व्हायला तयार नाही, म्हणून फोडाफोडीचं राजकारण केलं. फोडाफोडीचं राजकारणमध्ये आम्ही कुठलेही नगरसेवक त्याला बांधील गेलो नाही. आम्ही एकनिष्ठ काँग्रेसबरोबर, एकनिष्ठ राष्ट्रवादीबरोबर असे राहून आमचे 2 नेते आम्ही निवडून आणलेले आहेत. त्यामुळं पोलीस खात्याचा मी निषेध करतो आता, आणि त्यांच्या त्या DYSPची चूकच आहे अशा पद्धतीचं मी हे करतो.
मी आता बोलतोय महापौर सरिता मोरे यांच्याकडे. मला मॅमना विचारायचं आहे की कशा पद्धतीनं वाद झाला होता, तुम्ही प्रत्यक्षदर्शी होता त्या ठिकाणी, सगळे नगरसेवक, सत्ताधारी नगरसेवक होता, त्यावेळी नेमकं काय घडलं होतं मला तुमच्याकडून ऐकायचं आहे.
बंटी साहेब आणि मुश्रीफ साहेब आम्हाला गाडीतून घेऊन आले. मग आम्ही पुढे गेल्यावर ते आयडेंटिटी तपासायला लागले. मग ते मग बंटी साहेब आणि मुश्रीफ साहेब काय म्हटले, आत सभागृहामध्ये त्यांना घेऊन जावा आणि मग तुम्ही तपासा, वेळ झालेला आहे, पुढची प्रोसिजर पूर्ण व्हायला पाहिजे. पण ते काय तसं म्हटल्यावर ते DYSP होते गुरव साहेब, त्यांनी म्हणजे अगदी त्यांची भाषा आणि ते हे काय त्यांचं त्यांच्या म्हणजे सांगण्यापलीकडचं असं त्यांचं वागणं होतं. ते ते मुश्रीफ साहेबांचं वय काय आणि हे आपण बोलतोय काय त्यांच्या ते काय लक्षातच आलेलं दिसत नव्हतं मला वाटतं. वरनं काहीतरी त्यांच्यावर हे असणार आणि त्याच्यामुळे त्यांनी ते भाषा तशी वापरून अगदी म्हणजे सगळं सभागृहाचं सगळं हेच करून टाकलेलं.
मला उपमहापौर भूपाल शेट्टी सरांना विचारायचं आहे की जो वाद झाला होता महापौर निवडीच्या वेळी पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये, त्यानंतर महापौर उपमहापौरांनी अशी भूमिका घेतली होती की त्यांच्यावरती कारवाई केली जावी अशी मागणी सुद्धा केली होती. नेमकी कशा पद्धतीने कारवाई केली जावी असं तुम्हाला वाटतंय?
DYSP Suraj Gurav म्हणजे मी 1990पासून या kolhapur महापालिकेमध्ये अनेक महापौरांच्या उपमहापौरांच्या निवडी बघितलेल्या आहेत. पण असा भ्रष्ट अधिकारी एखाद्या मंत्र्याच्या दबावाखाली लोकशाही मार्गाने आम्ही निवडून आलेले आणि महापौर उपमहापौरांची निवड असताना हा माणूस इतक्या अरेरावीपणानं वागत होता, म्हणजे त्याला स्वतःचं भान देखील राहिलेलं नव्हतं. वास्तविक माझ्या मते त्यांनी काहीतरी नशेली पदार्थ घेतला असावा असं मला वाटते. त्याचबरोबर त्यांनी फार मोठी सुपारी ही घेतलेली होती, त्यामुळं ते त्यांचं काम करत होते. वास्तविक आदरणीय बंटी पाटील साहेब आणि आमदार मुश्रीफ साहेब महापौरांनी मला घेऊन आल्यानंतर आम्ही विनंती केली की साहेब तुम्ही आत या, कारण ह्याच्यापूर्वी निवडीला अनेक आमदार मंत्री असे आत आलेले आहेत. तर त्यांनी नम्रपणे नकार दिला आणि म्हणले तुम्ही जावा. तर ह्या माणसाने म्हणजे युद्धजन्य परिस्थितीला जसे सैनिक बोलवतात तसे ते पोलिसांचा वेढाच घातलेला होता महापालिकेला. एवढ्या मोठ्या प्रमाणात पोलीस आम्ही कधीही बघितलेले नाही.
कोल्हापूरच्या महापौर निवडीवेळी झालेला वाद होता. हा वाद कुठेतरी शमण्याची चिन्ह दिसत नसली तरी एक सर्वसामान्य कोल्हापूरकरांच्या मनात हीच भावना आहे की लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासनातले अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, सर्वांनी एकमतानं काम करायला हवं आणि कोल्हापूरचा विकास करायला हवा. कोल्हापूरच्या विकासाबद्दल आपण चर्चा केली आहे, कशा पद्धतीनं महापौर उपमहापौर कोल्हापूरच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत, त्यांच्या स्वप्नातील जे kolhapur आहे ते नक्कीच लवकर साकार होईल, त्यांच्या कार्यकाळात ते करतील हे नक्कीच आम्हाला अपेक्षा आहे. त्याचबरोबर तुमच्या संपूर्ण वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही महाहिट 24 मराठी या ऑफिसला तुम्ही भेट दिली आणि आमच्या स्टुडिओमध्ये तुम्ही आमच्यासोबत चर्चा केली याबद्दल खूप सारे धन्यवाद.